मंग्या, तू म्हणते म्हणून सिगरेट ओढतोय खरं, पण इम्प्रेस होईल नाही रे ती.
होणार ना वा होणार. पिक्चर बघतो ना तू, हिरोची एंट्री कशी धुरातून होते. तू पण हिरो आहे बाबा आपल्या पिक्चरचा.
आईला कुणी इथं बघितलं बघितलं ना कुठून कुठून धूर काढते कळायचं पण नाही.
ए दिन्या, गप ना, आधीच फाटली इथं आणि तो अजून घाबरवत्यात. इकडे हाय, किती वेळ?
सिगरेट.
तो बघ आकाश. अगं सिगरेट पितोय.
मला.
Ritu, I love you.
ए चल ग सिद्धी.
ए जा, नाही फरक पडत मला. आणि ए ऐक, मला काय नाही होता.
काय सर? सर तुम्ही इथं?
घर आहे माझं इथं, राहतो मी. येतोस का सिगरेट प्यायला?
नाही सर, ते
उद्या ग्राउंडवर येऊन भेट मला.
लागले. ए आकाश,
धर ना दम मार.
ए आक्या, काढलं की नाही तुला टीम मधनं? घेतली ना तुझी जागा मी.
ए, ए, अरे ए, सोड त्याला. ए, ए, थांब. सोड. सर थोडं बोलायचं होतं.
हम्म, बोल.
सर मला का काढलंय टीम मधून?
तू आहेस कुठं? पत्ता काय आहे तुझा? तीन चार दिवसांवर मॅचेस आल्या तिथं, प्रॅक्टिसला नको यायला?
अहो सर, घरी प्रॉब्लेम चालू होता, आई आजारी होती ना, त्यामुळं.
आई आजारी होती? माझ्याशी खोटं बोलतोय तू? आईचं खोटं कारण सांगतोयस मला? अरे रोज कॉलेजचे लेक्चर बुडवून त्या पोरांबरोबर टपरीवर बिड्या फुकत बसतो तू. मी काय बघितलं नाही का? काल तर सकाळी तुला बघितलं एवढं.
हे बघ आकाश, तू खरंच एक चांगला खो खो प्लेअर आहेस, पण या व्यसनांच्या पुरता आहारी गेलायस रे तू. तुला खरं सांगू, तुझा स्टॅमिना सुद्धा आधीसारखा राहिलेला नाहीये आणि हेच स्पष्ट कारण आहे तुला मी टीम मधून काढून टाकलेलं आहे.
सर पण आता करतो ना मी रेग्युलर प्रॅक्टिस. या सिगरेटमुळे मला काय नाही होत सर, खरंच. बघा तरी एक मॅच खेळून दाखवतो पाहिजे तर.
तुम्ही मुलं सांगून थोडीच ऐकता, पण तू विद्यार्थी आहेस, एक शिक्षक म्हणून सांगणं माझं काम आहे. आकाश, सोड हे व्यसन. व्यसन सुटत नाही असं नाही रे, व्यसन सुटतं. तू थोडा प्रयत्न कर आणि हे व्यसन सुटलं ना मग मला येऊन भेट, मी घेतो तुला टीम मध्ये. चल निघू मी.
हो.
आणि हो, जास्त उशीर करू नकोस.
का रे दमलास?
गप दिन्या. मग या मला आजचा दिवसच खराब आहे.
अरे सोड ना आख्या, कशाला त्यांच्या नादाला लागतो.
साल्याने काहीतरी शंकरशाळा केलेली दिसते, म्हणून तुला टीम मधून काढून टाकलंय.
हाच मुद्दा आहे. एवढे दिवस एवढी ट्रॉफी जिंकली मी,
सोड,
बघून घेतो साल्यांना.
चल सोड, दम मार.
पुढे खेळू शकतोस ना तू? मग
दाखवतो आता एक मॅच खेळून.
तू मॅच.
साला काय होतं रे या सिगरेटने रे? सोडून सोडून म्हणतोय पण सुटेनाशीच झाली.
तू सिगरेट सोडशील रे? सिगरेट नको का तुला सोडायला?
आणि सोडायची तरी का रे? या कच्ची नशा रोजची झंझट विसरायला लावते. लहान असताना एकदा घरी बापाने आईला दारू पिऊन मारलं, मला काहीच करता येत नव्हतं. घराजवळची पोरं सिगरेट पिताना दिसली म्हणून मी पण पिऊन बघितली. शाळेत कुणी पोरांनी मारलं, अभ्यासाचं टेन्शन आलं की ते घालवायला सिगरेट प्यायला लागलो. हळूहळू वेगळीच कारण आणि निमित्त शोधायला लागलो सिगरेट पिण्यासाठी. बाप दारू पिऊनच असतो, त्याच्याच खिशातनं काढतो पंधरा वीस रुपये. आणि आके ऐक, सिगरेट आणि गर्लफ्रेंड एकदा मिळाली की सोडायची नसते. आपल्या फेवरेट हिरोची फिलॉसॉफी आहे भाऊ ही. आपण आपल्या आवडत्या हिरोला बघूनच सिगरेट प्यायला शिकलो. त्या स्टाईलमध्ये सिगरेट अशी काढून पिण्याची लय प्रॅक्टिस केली भाऊ. पण सिगरेट का धुवा माणूस सारे गमो की दवा.
आके बाईकवरून फिरताना सिगरेट पिण्याची मजा, आह, गार आणि गरम संगटच.
आणि हा घरच्यांनी पकडल्यावर जाळून दूर, ते बी संकटच. दोनदा पकडलं घरच्यांनी त्याला.
अरे बापरे, लय तोडवलं असेल ना
तोडलंय, कुदवलाय चांगलंच.
मंग्या. पण खरंच सिगरेट झाली चीज ही ऐसी.
घ्या. बॉडीला बिडी चिटकली ना, सुटत नाही ती.
पण मस्त होता.
वही.
हे बघ आकाश, तू एक चांगला मुलगा आहेस म्हणून कदाचित तुला हो म्हणालेही असते, पण तुम्ही तिघे इथे सिगरेट पीत बसलाय. हे असलं व्यसन करून प्रपोज करायचं, शी. म्हणूनच आत्ताच स्पष्ट नकार देते तुला. सिगरेट पिऊन किंवा व्यसन करून आयुष्य बरबाद करणाऱ्यावर कसलं प्रेम करायचं रे?
अरे तू यार ऐक ना, ही या मंग्याने आयडिया दिली होती.
मी तर रोज नाही घेत ग.
हे बघ आकाश, दोन वर्षांपूर्वी माझ्या वडिलांची डेथ झाली. या या सिगरेटनं जीव घेतला त्यांचा. सिगरेट नुसती जळत नाही रे, ओढणाऱ्याला तर चितेवर जाळतेच, पण त्याच्या संसाराची पण राख रांगोळी करते. आणि सिगरेट पिऊन तू मला प्रपोज करतोयस? दिवसाला एक सिगरेट आणि मग दिवसाला एक पाकिट, कधी लागेल ना तुला कळायचं पण नाही.
ए हे बघ, उगाच लेक्चर नको दिवसा. या सिगरेटनं मला काय नाही होत. आणि हे असलंच होतं ना कॅन्सर बिन्सर, त्याला आखा देखतालच असन, मला काय नाही होत.
खुशी कौन नहीं चाहता, लेकिन किस कीमत पर? धूम्रपान महंगा पड़ता है। धूम्रपान आपके लिए हानिकारक है, आपके चाहने वालों के लिए। धूम्रपान पड़ेगा महंगा। What has happened to this city?